नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आपण आज बनवणार आहेत भरलेली कारली. कारल्याची भाजी म्हटली की म्हणजे सर्वांनाच आवडेल असं नाही आहे, पण तुम्ही ह्या प्रकारे आज बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि ज्याला आवडत नाही खायला तो सुद्धा चाटून पुसून खाईल. त्यासाठी मी मध्यम आकाराची कारली घेतली आहेत. त्या सर्व कारल्यांना मधून काप देऊन सर्वांच्या बिया मी इथं काढून घेतलेल्या आहेत. बिया वापरत नाही कारण बियांनी एवढी टेस्ट छान येत नाही भाजीला. नंतर प्रत्येक कारल्याला आतपर्यंत मीठ लावून घेऊ आणि सर्व कारल्यांना मीठ लावून झाले की साधारणतः ही कारली आपण तीस मिनटं तसेच ठेवूयात. नंतर त्यामध्ये भरण्यासाठी आपण एक सारण तयार करून घेऊयात. सारणासाठी मी एक वाटी इथं शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाले की त्यामध्ये टाकूयात एक वाटी खिसलेला कोरडा खोबरं. नंतर तो परतून झाला की त्यामध्ये टाकूयात दोन चमचे भरून तीळ, एक चमचा भरून जिरं आणि हे सर्व छान असं परतून घेऊ. हे परतल्यानंतर त्यामध्ये टाकूयात पाच ते सहा प कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाण्याने एक छान सुगंध येतो सारणाला. नंतर सारण हे सर्व थंड झालं की आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर त्यामध्ये टाकूयात एक चमचा भरून लाल तिखट. लाल तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. नंतर टाकूयात एक चमचा भरून हळद, थोडासा कोथिंबीर आणि चवीनुसार हे मीठ. हे सर्व आपण एकजीव मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि त्याचं एक सारण तयार करून घेऊ. आपलं सारण इथं तयार आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आपण जे तीस मिनटं कारले ठेवलेले होती मॅग्नेट करण्यासाठी, ती कारले आपण धुवून घेऊयात. दोन पाण्याने धुवून घ्या, म्हणजे आपण त्यामध्ये एवढं मीठ लावलेलं होतं ते सर्व मीठ बाहेर निघेल आणि त्यातला त्यासोबत कडवटपणासुद्धा निघून जाईल. छान दोन पाण्याने धुवून घेतली इथं कारली मी. नंतर आपण प्रत्येक कारल्यामध्ये सर्व सारण असं पॅक करून भरून घेऊयात. सर्व कारली एक एक करून भरून घ्या. सारण भरताना थोडं पॅक टाईट भरा, जेणेकरून ते बाहेर निघणार नाही किंवा फुटणार नाही कारले. तुम्ही पाहिजे असेल तर यावर दोरासुद्धा बांधू शकतात, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. नंतर आपण गॅसवर कढई ठेवूयात. कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. मी इथे कोणत्याही प्रकारच्या कांद्याचा वापर केलेला नाही आहे. नंतर आपण जे सारण भरलेले सर्व कारली होती ती सर्व कारली एक एक असे तेलात सोडून घेऊयात. तेलात सोडल्यानंतर आपला थोडासा सारणमधला मसाला उरलेला आहे तो मसालासुद्धा आपण याच्यावरती टाकून घेऊयात, जेणेकरून छान मसाला कारली तयार होतील. नंतर पाच ते दहा मिनटं हे आपण परतवून घेऊ व त्याच्यामध्ये टाकूयात दोन थोडंसं चिंच. चिंच यासाठी की या भाजीला एक चटपटीत चव येते आणि कडसर लागत नाही खायला. नंतर एक दहा ते पंधरा मिनटं आपण शिजवून घेतलं झाकण लावून, झाकण ठेवून, तर आपण ही कारली बघा आपली अशी छान अशी तयार होऊन जातात. तर आपली तयार आहेत भरलेली कारली. रेसिपी आवडली असणार तुम्ही नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.